वैष्णवी हगवणेला आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल तिचे नवरा आणि सासू-सासऱ्यासह पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्या चौकशीतून अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. वैष्णवी आणि शशांकने प्रेमविवाह करायचं ठरवलं तेव्हा वैष्णवीच्या माहेरच्यांनी कस्पटे यांनी हगवणे कुटुंबीयांची माहिती गोळा करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना हगवणे कुटुंबीयांच्या वादग्रस्त पार्श्वभूमीची माहिती मिळाली. त्यामुळे त्यांनी वैष्णवीला समजावून तिचे दुसऱ्या मुलाशी लग्न लावून देण्याचे प्रयत्न सुरू केले. मात्र शशांकने त्या प्रयत्नामध्ये खोडा घालणं सुरू केलं. वैष्णवीला पाहायला आलेल्या दोन मुलांना शशांकने फोन केला आणि त्यांना धमकावल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे वैष्णवीच्या वडिलांसमोर पर्याय राहिला नाही. वैष्णवी आणि मी लग्न करणार आहोत, त्यामुळे तुम्ही मध्ये पडू नका, असं शशांकने वैष्णवीला पाहायला आलेल्या त्या दोन मुलांना सांगितलं होतं. त्यामुळे वैष्णवीच्या वडिलांसमोर तिचं लग्न शशांकशी शशांकशी लावून देण्याशिवाय पर्याय उरला नाही. वैष्णवीच्या वडिलांची मालमत्ता आणि त्यांच्याकडून मिळू शकणारा हुंडा पाहून हगवणे कुटुंबाने तिला आणि तिच्या माहेरच्यांना अशा प्रकारे जाळ्यात अडकवलं. शेवटी घरातील नको म्हणत असतानाही वैष्णवीने शशांकसोबत लग्न केलं. वैष्णवीला पाहायला आलेल्या दोन मुलांना शशांकने फोन केला मिळालेल्या माहितीनुसार, वैष्णवी आणि शशांकने प्रेमविवाह करायचं ठरवलं. वैष्णवीच्या माहेरच्यांनी कस्पटे यांनी हगवणे कुटुंबीयांची माहिती गोळा करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना हगवणे कुटुंबीयांच्या वादग्रस्त पार्श्वभूमीची माहिती मिळाली. त्यामुळे त्यांनी वैष्णवीला समजावून तिचे दुसऱ्या मुलाशी लग्न लावून देण्याचे काम देण्याचे प्रयत्न सुरू केले. मात्र शशांकने त्या प्रयत्नामध्ये खोडा घालणं सुरू केलं. वैष्णवीला पाहायला आलेल्या दोन मुलांना शशांकने फोन केला आणि त्यांना धमकावल्याची माहिती समोर आली आहे. प्रेमविवाह असूनही मोठ्या प्रमाणावर हुंडा वैष्णवी आणि शशांक यांचा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सुसगाव येथे प्रेमविवाह झाला होता. घरच्यांच्या विरुद्ध जाऊन वैष्णवीने हे लग्न केलं होतं. परंतु तिच्या चारित्र्यावर संशय घेण्यात येत होता. प्रेमविवाह असून देखील वैष्णवीला लग्नात तिच्या माहेरच्यांनी हुंडा म्हणून तब्बल एक्कावन्न तोळे सोनं दिलं होतं. त्याचबरोबर फॉर्च्युनर गाडीही दिली होती. यासह लग्नामध्ये चांदीची भांडी, लग्नानंतर चांदीच्या गौरी मूर्ती, दीड लाखांचा मोबाईल, घड्याळे, मागणीनुसार वारंवार पैसे असं बरंच काही वैष्णवीच्या घरच्यांनी तिच्या सासरच्या मंडळींना दिलं होतं. तिचं लग्न देखील फारच थाटामाटात सनिजवळमध्ये पार पडलं होतं. लग्नामध्ये कोट्यवधींचा खर्च करण्यात आला होता. लग्नाच्या अवघ्या काही दिवसांमध्येच तिला त्रास देणं, मारहाण करणं, छळ करणं सुरू झालं होतं. वैष्णवीने तिच्या एका मैत्रिणीसोबत तिच्यासोबत घडलेल्या घटनांबाबत, मारहाणीबाबत आणि छळाबाबत संवाद साधताना तिच्या नवऱ्याने तिला मारहाण केल्याचंही सांगितलं. तसेच नणंद देखील बोलते. ती तिच्या नवऱ्याला घटस्फोट देणार असून माझा नवरा कधीच माझा होऊ शकला नाही, अशी खंतही व्यक्त केली होती. सासू-सासरे यांचं तर तसंच वागणं असतं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं. इथंच माझी चूक झाली. मी त्या घरात जाऊन चूक केली. सगळं बोलण्याच्या समाजाच्या पलीकडे गेलं आहे. ही छोटी गोष्ट आहे, असंही तिनं तिच्या मैत्रिणीला सांगितलं होतं. अशातच हगवणे कुटुंबातील इतर सदस्यांच्या चौकशीत अनेक धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.